आज आपण पाहणार आहोत भीमा कोरेगावच्या लढाईचा इतिहास. नेमकं काय झालं होतं? छत्रपती शिवाजी महाराजांनी उदारतेने सर्व महारांना आपल्या सैन्यात भरती केले, परंतु 2 दशकानंतर पेशव्यांच्या कारकिर्दीत ही परिस्थिती पूर्णपणे बदलली. पेशवे ब्राह्मण होते आणि ते खूप रूढिवादी होते. असे म्हटले जाते की त्यांच्या कारकिर्दीत शहरात प्रवेश करणाऱ्या कोणत्याही महाराला त्याच्या पाठीवरती झाडू बांधून चालावे लागत असे, जेणेकरून तो पाऊल टाकल्यावरती धूळ साफ होईल. त्यांना त्यांच्या गळ्यात तोंडाखाली एक मडके बांधून निघावे लागत असे, जेणेकरून त्यांची थुंकी जमिनीवर पडू नये. एखादा ब्राह्मण दिसल्यावरती महारांची सावलीही ब्राह्मणावरती पडू नये म्हणून त्यांना त्यांच्या काही अंतरावरती जमिनीवरती तोंड करून झोपावं लागत असे. महार अथवा मांगाची सावली ब्राह्मणावरती पडली तर आंघोळ करून आपली अशुद्धता दूर करेपर्यंत तो ब्राह्मण अन्न पाणी काहीही खात नसे. त्या काळात त्यांची जात लपवणे हा दंडनीय गुन्हा होता. या संघर्षाशी संबंधित त्यांच्या कागदपत्रांमध्ये दलित समुदायाने यावरती भर दिला आहे की जेव्हा ब्रिटिश त्यांच्याकडे येत होते तेव्हा त्यांनी पेशवे बाजीराव द्वितीय यांना त्यांच्या सेवा देऊ केल्या. जेव्हा बाजीरावांनी ही ऑफर नाकारली तेव्हा ते ब्रिटिशांमध्ये सामील झाले. महारांसाठी ब्रिटिश राजवटही चढ उतारांनी भरलेली होती. महारांचा लष्करी इतिहास मोठा आहे, परंतु 1893मध्ये ब्रिटिशांनी त्यांना सैन्यात भरती करणं थांबवलं. 1857च्या बंडाचा हा परिणाम होता. त्यानंतर ब्रिटिशांनी त्यांची रणनीती बदलली आणि फक्त मार्शल जातीच्या सदस्यांनाच सैन्यात ठेवण्याचा निर्णय घेतला. दक्षिणेतील निष्ठावंत लोक आणि तथाकथित मुंबईचे यांनाही सैन्यातून वगळण्यात आले. सैन्यातून वगळलेल्या वर्गांसाठी हा मोठा धक्का होता, परंतु त्यापैकी महारांना या निर्णयाचा सर्वात जास्त फटका बसला. ते हिंदू समाजातील सर्वात खालच्या स्तरातील होते, म्हणजेच अस्पृश्य. सैन्यात सेवा करण्याची संधी गमावणे म्हणजे चांगले शिक्षण घेण्याची आणि किमान कागदावर इतर समुदायांसोबत समान दर्जा मिळवण्याची संधी गमावणे. तथापि पहिल्या महायुद्धानंतर जेव्हा ब्रिटिशांना अधिक सैनिकांची आवश्यकता होती तेव्हा महार समुदायाच्या सदस्यांना पुन्हा एकदा सैन्यात भरती करण्यात आलं.
त्यांच्या नावाने एक रेजिमेंट देखील स्थापन करण्यात आली होती. परंतु युद्ध संपताच ती पुन्हा बरखास्त करण्यात आली. इसवी सन 1800च्या दशकात मराठा साम्राज्य अनेक तुकड्यात विभागलेले होते. त्यात पुण्याचे पेशवे, ग्वाल्हेर संस्थानाचे शिंदे, इंदूरचे होळकर, बडोद्याचे गायकवाड आणि नागपूरचे भोसले असे तुकड्यांमुळे कमकुवत साम्राज्य होते. ब्रिटिश साम्राज्यानं ग्वाल्हेर, इंदूर, बडोदा व नागपूर यांच्या प्रमुखांशी शांतता करार वा तह करून त्या त्या संस्थानांचा भाग आपल्या राज्याला जोडला होता. 13 जून इसवी सन 1817 रोजी पेशवे आणि गायकवाड घराण्यात महसुलावरनं वाद झाला. त्यात बाजीराव पेशवे यांनी ब्रिटिशांची मध्यस्थी घेतली व बडोदा संस्थानाचा मोठा भाग पेशवाईत समाविष्ट केला. परंतु यासाठी ब्रिटिशांची मध्यस्थी घेतल्यामुळे अप्रत्यक्षपणे तो भाग ब्रिटिशांनी आपल्या राज्यास जोडला. यामुळे मराठा साम्राज्य ब्रिटिश अधीनस्थ झाले आणि पेशवे केवळ नामधारी उरले. अल्पावधीतच पेशव्यांनी ब्रिटिशांना नमवण्याचा प्रयत्न खडकीची लढाई येथे केला. परंतु ब्रिटिशांनी तेथेही पेशव्यांचा पराभव केला. ही लढाई 5 नोव्हेंबर इसवी सन 1817 रोजी झाली होती. त्यानंतर पेशवे यांनी तेथून सातारा येथे पळ काढला आणि ब्रिटिशांनी पूर्णपणे पुण्यावरती ताबा मिळवला. पुणे हे चार्ल्स बार्टन बर व कर्नल जनरल स्मिथ यांच्या नेतृत्वाखाली होते आणि ते पेशव्यांचा पाठलाग करत होते. दरम्यान कर्नल स्मिथ याला भीती वाटत होती की पेशवा तेथूनही निसटून कोकणात जातील व तेथे राज्य करतील, म्हणून त्याने कर्नल बर याला कोकणात आणखी कुमक पाठवण्यास सांगितली आणि एक जास्तीची कुमक पुण्याजवळील शिरूर येथे ठेवण्यास सांगितली. दरम्यान पेशवे कर्नल स्मिथचा पाठलाग चुकवून निसटून जाण्यात यशस्वी झाले. परंतु दक्षिणेकडून कर्नल थेओफिलस फ्रिझलर सैन्यासह तयार होताच. ते पाहून पेशव्यांनी मार्ग बदलला आणि पूर्वेकडे चालत नाशिकच्या वायव्य भागातून पुढे सरकले आणि कर्नल स्मिथ यांच्यावरती हल्ला करेल या भीतीनं ते पुन्हा पुण्याकडे वळले. डिसेंबर इसवी सन 1817च्या अखेरीस कर्नल बरला बातमी समजली की पेशवे पुण्यावरती चालून येत आहेत. तेव्हा त्यानं शिरूर येथील सैन्याला मदतीसाठी तयार राहण्यास सांगितले.
ते सैन्य पुढे सरसावले आणि त्यांची लढाई कोरेगाव भीमा या गावात झाली. मराठ्यांचे 28,000 सैन्य होते, ज्यातील 20,000 घोडदळ, 8,000 पायदळ सतत तैनात असे. कंपनी सरकारच्या सैन्यांनी हल्ला करू नये यासाठी प्रत्येकी 600 सैन्यांच्या 3 तुकड्या तैनात असत. या सैनिकात अरब, गोसावी व मराठा जातीचे सैनिक असत. हे सैन्य पहिल्या फळीत हल्ला करण्यासाठी अरब सैन्याचा वापर करीत असे. तसेच त्यासाठी भाडोत्री सैनिक व त्यांचे वारस यांचाही सैन्यात वापर केला जात असे. सैन्यात घोडदळ आणि तोफखाना असे 2 विभाग ठेवलेले असत. लढाईचे नेतृत्व बापू गोखले, अप्पा देसाई आणि त्रिंबक डेंगळे यांनी केले होते. त्यापैकी त्रिंबकजी डेंगळे हे कोरेगाव लढाईत प्रत्यक्ष सहभागी होते, तर अन्य जवळच फुलसेहर, आत्ताचे फुलगाव येथे होते. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे 834 सैनिक होते. दुसऱ्या बटालियन बॉम्बे नेटिव्स आर्मी तुकडी क्रमांक 102 मधील महार जातीचे सुमारे 500 सैनिक होते. या तुकडीचे नेतृत्व कॅप्टन फ्रान्सिस स्टाटन यांनी केले. अन्य अधिकाऱ्यांमध्ये लेफ्टनंट आणि adjutant Pitson, lieutenant Johns, assistant sergeant Winget हे होते. लेफ्टनंट स्वांटन नेतृत्व करीत असलेले सुमारे 300 सैनिकांचे घोडदळ होते. 24 युरोपियन आणि 4 तोफा चालवणारे स्थानिक मद्रासी गोलंदाज आणि 6 पावर तोफा होत्या. त्यांचे नेतृत्व लेफ्टनंट चिसलोम करत होते. याचबरोबर सहाय्यक सार्जंट वायली यांचा तोफखान्यात समावेश होता. महारांचे नेतृत्व रतन नाक, जान नाक व भकनाक या तिघांनी केले. पेशवा दुसरा बाजीराव नाशिककडे न जाता ओझरचा घाट उतरून जुन्नर खेडावरनं तारीख 30 डिसेंबर रोजी चाकण येथे येऊन पोचला. अशी बातमी स्मिथ यास कळली. पूर्वी कोकणातून मुंबईकडून इंग्रज फौज येत होती. तिला गाठावे किंवा पुण्यावर येऊन ते शहर एकदम हस्तगत करावे असा बाजीरावाचा बेत असल्यानं स्मिथ यास दिसून आले. दोन्ही गोष्टी इंग्रजास बिकटच होत्या. पुण्यास इंग्रजांचा बंदोबस्त अगदीच तात्पुरता होता. त्यानं आपल्या मदतीस शिरूरहून जास्त फौज बोलावली होती. त्यावरून कॅप्टन स्टाटन थोडे इंग्रजी सैन्य बरोबर घेऊन तारीख 31 डिसेंबर इसवी सन 1817 रोजी रात्री 8 वाजता शिरूरहून निघाला.
तो दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता कोरेगावजवळ येऊन उतरला. तेथील टेकडीवरनं त्याला पेशव्यांची प्रचंड फौज भीमा नदीच्या काठी दिसली. स्टाटनची बातमी बापू गोखल्यांस होतीच. घोड नदीहून वरील इंग्रज फौज पुण्यास येत होती. त्यांची बाजीरावांशी अकस्मात गाठ पडली. बापू गोखल्यास श्रीमंतांनी आज्ञा केली की आज लढाई करून आम्हास पुढे जाण्यास मार्ग करून द्यावा. गावास लहानशी तटबंदी होती. तेथे इंग्रज आश्रयार्थ गेले. त्यावर दुसऱ्या बाजूने मराठ्यांनी तोफांचा मारा सुरू केला. जागा अडचणीची असल्यामुळे तोफा बंद करून मराठ्यांकडील अरबांनी व पायदळांनी इंग्रजांवरती चालून घेतले. तेव्हा संगिनीचे व तलवारीचे युद्ध झाले. दोन्ही बाजूंचे भरपूर नुकसान झाले. रात्री 9 वाजेपर्यंत लढाई चालून मराठ्यांचे सैन्य आपल्या छावणीकडे परत आले. सकाळी इंग्रजांच्या सैनिकांनी पाहिले तर मराठा सैन्य निघून गेल्याचे दिसले. इंग्रजांचे 275 सैनिक मारले गेले, पण त्यात 175 जखमी झाले. त्यापैकी बहुतेक होतकरूच होते. मराठ्यांचे सुमारे 500 ते 600 लोक पडले. बाजीराव तर अगोदरच जेजुरीच्या वाटेनं साताऱ्याकडे निघाला होता. पाठीमागून जनरल स्मिथ येत असता त्यास ओझरच्या घाटात त्रिंबकजी डेंगळ्यांच्या रामोशांनी इतके सतावून सोडले की तारीख 2 जानेवारी इसवी सन 1818 रोजी जेमतेम तो चाकणला येऊन पोचला. त्याच दिवशी कॅप्टन स्टाटन हा जखमी झालेले लोक व उरलेली फौज बरोबर घेऊन परत शिरूरच्या छावणीत गेला. कोरेगावच्या युद्धात 20 महार सैनिक आणि 5 अधिकारी शहीद झाले. शहीद झालेल्या महार बांधवांची नावे त्यांच्या सन्मानार्थ बनवल्या गेलेल्या स्मारकावरती अंकित आहेत, जी या प्रकारे आहेत. गोपनाक मोठेनाक, 2 शमनाक येशनाक, 3 भागनाक हरनाक, 4 अपनाक काननाक, 5 गणनाक बालनाक, 6 बालनाक घोडनाक, 7 रूपनाक लखनाक, 8 बीटनाक रामनाक, 9 बटीनाक धाननाक, 10 राजनाक गणनाक, 11 बापनाक हबनाक, 12 रेनाक जाननाक, 13 सजनाक यसनाक, 14 गणनाक धरमनाक, 15 देवनाक अनाक, 16 गोपालनाक बालनाक, 17 हरनाक हरिनाक, 18 जेठनाक दिनाक, 19 गणनाक लखनाक. या लढाईत महार योद्ध्यांचे नेतृत्व करणाऱ्यांची नावे खालीलप्रमाणे आहेत. रतननाक जाननाक. भकनाक्या युद्धात जखमी झालेल्या महायोद्ध्यांची नावे खालीलप्रमाणे आहेत: जाननाक, हरिनाक, भिकनाक, रतननाक आणि धक.